आज मी तुम्हाला बाजारात मिळतो तसा वेज फ्राईड राईस घरच्या घरी कसा बनवायचा ते दाखवणार आहे. बनवायला अगदी सोपा आणि कमीत कमी साहित्यात व झटपट होणारा वेज फ्राईड राईस आपण पाहूयात. नमस्कार, सीमा मराठी किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग फ्राईड राईस बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूयात. इथे मी शिजलेला बासमती तांदूळ घेतला आहे. जर तुमच्याकडे बासमती तांदूळ नसेल तर तुम्ही कोलम तांदूळ सुद्धा घेऊ शकता. इथे मी पातीच्या कांद्याचे तीन कांदे चिरून घेतले आहेत. नंतर थोडासा कोबी किसून घेतला आहे आणि कांद्याची पात चिरून घेतली आहे. त्यानंतर एक गाजर मी बारीक चिरून घेतले आहे आणि एक मोठा चमचा सोया सॉस, थोडेसे आलं, थोडीशी शेजवान चटणी, एक बारीक चिरलेली मिरची, व्हिनेगर आणि चार पाच बारीक चिरलेला लसूण घेतला आहे. चला तर मग कृती करायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी एका कढईत दोन चमचे तेल घेतले आहे. तेल गरम झाल्यावर यात मी बारीक चिरलेला लसूण घातला आहे. आता लसूण मी मस्त परतून घेत आहे. लसूण चांगला परतून झाला आहे. आता यात मी बारीक चिरलेला कांदा घालत आहे. कांदा पण आपल्याला मस्त छान परतून घ्यायचा आहे. कुठलीही चायनीज वस्तू बनवताना लक्षात ठेवायचं, वस्तू चांगल्या परतून घ्यायच्या. कांदा लसूण मस्त परतून झालेला आहे. आता यात मी बारीक चिरलेली मिरची घालते. आता यात मी किसून घेतलेलं आलं घातलं. या सर्व वस्तू मी मस्त परतून घेणार आहे. दोन चार मिनिटे परतून झाल्यावर यात मी बारीक चिरलेला गाजर घातला आहे. आता यात मी टाकत आहे बारीक चिरलेली कांद्याची पात आणि बारीक चिरलेला कोबी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात अजून दुसऱ्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता. आता या सर्व भाज्या मी छान अशा परतून घेणार आहे. फ्राईड राईस बनवताना लक्षात ठेवायचं, गॅसचा फ्लेम अगदी हाय ठेवायचा. या भाज्यांना मी पाच मिनिटे परतवून घेणार आहे, म्हणजे त्यांचा कच्चेपणा निघून जाईल. भाज्या पूर्ण नाही शिजवायच्या, म्हणजे त्या क्रंची लागतील. भाज्या परतून झाल्या आहेत. आता यात मी शिजवून ठेवलेला बासमती राईस घालत आहे. तुम्ही इथं कोलम तांदूळसुद्धा घालू शकता, पण बासमती तांदळाने जास्त छान चव येते. आता सगळ्या वस्तू आणि हा भात मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता यात मी एक मोठा चमचा सोया सॉस घातला आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा व्हिनेगर घालत आहे. आता इथे मी एक चमचा शेजवान चटणी घातलेली आहे. तुम्ही रेड चिली सॉससुद्धा घालू शकता. सर्व सॉस घालून झाले आहेत. आता या सर्व वस्तू मी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेत आहे आणि थोडंसं चवीपुरता मीठ घातलं. तुम्ही पाहू शकता या सर्व वस्तू मी किती छान अशा मस्त मिक्स करून घेतल्या आहेत. आता यांना मी चार ते पाच मिनिट हाय फ्लेमवर मस्त परतून घेणार आहे. त्यानंतर झाला आपला राईस. आहे की नाही बनवायला अगदी सोपा, चवीला अगदी बाजारसारखाच, पण बाजारपेक्षाही हेल्दी, कारण आपण यात अजिनोमोटो घातलेला नाही. तुम्ही पण असा राईस घरच्या घरी बनवा, त्यासाठी बाजारात जायची काही गरज नाही. काय मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच अजून छान छान व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.